नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी पनीर बिर्याणी बनवणार आहोत आपण. खूप सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे आता पहिले आपण कट करून घेऊया. पॅकेटमधलं पहिले काढून घेते आणि मस्त मोठे मोठे असे पीसेस करणार आहेत, एकदम छोटे छोटे करणार नाही आहेत. बिर्याणीमध्ये थोडेसे मोठ्या साईजचेच पीसेस पाहिजे, त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता केवढ्या साईजमध्ये मी पीसेस केलेले आहेत. अशा पद्धतीने मस्त छान आपले क्यूब एवढे आपले चीज क्यूब वगैरे असतात ना, तेवढं छान असे पीसेस करून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये टाकलेले आहे एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट, धना जिरा पावडर टाकलेली आहे, हळद पाव चमचा टाकलेला आहे, घरगुती लाल मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ, नंतर बिर्याणी मसाला टाकलेला आहे थोडासा चमचाभर, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि छोटे आपले चमचे हे घरचं दही लावलेलं आहे ते टाकलेलं आहे, दही 4 ते 5 चमचे, आणि छान मिक्स करून घेऊया आपण. आणि आता हे अशा पद्धतीने मिक्स करून मॅरिनेट करून ठेवायचं आहे आपल्याला जवळपास अर्धा ते 1 तास, कमीत कमी अर्धा तास तरी आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मॅरिनेट करून झालं पनीर की त्याच्यानंतर आपण हे बासमती तांदूळ घेतलेले आहे पाव किलो, ते आता मी याच्यामध्ये पाणी टाकून तेही मॅरिनेट नाही अर्धा तास भिजायला ठेवले होते. त्याच्यानंतर अर्धा तासानंतर इथे आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे टाकलेल्या पाण्याला छान उकळ आलेले आहे. 1 चमचाभर जिरं टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, तेजपत्ता का नंतर लवंग आणि वेलची टाकलेले आहे 4 ते 5, तेल टाकलेलं आहे थोडंसं की जेणेकरून मस्त आपला भात मोकळा मोकळा होईल. आणि त्याच्यानंतर हा भिजवून तांदूळ जो घेतला होता ना तो छान 2 ते 3 वेळा वॉश करून घेतला. त्याच्यानंतर आता हा तांदूळ टाकलेला आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान मिक्स करायचं आहे आणि 70 ते 80% आपल्याला शिजवून घ्यायचा आहे हा राईस. भिजल्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. इथे तुम्ही पाहू शकताय मस्त भात फुलला गेलेला आहे. तुम्हाला इथे चेक करून दाखवते, पटकन तुटला जातोय म्हणजे आपला तयार आहे भात. आता हा चाळणीमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि छान असा मोकळा मोकळा करायला ठेवलेला आहे. तुम्ही एखाद्या परातीमध्ये वगैरेही मोकळा करायला ठेवू शकता, छान सुट्टा होतो. त्याच्यानंतर आता आपण मॅरिनेट केलेलं पनीर आहे ते साईडला ठेवलेलंच आहे. आता आपण कांदा फ्राय करून घेऊया. पहिले कढईमध्ये एका तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा फ्राय करायला उभा चिरून टाकलेला आहे फ्राय करण्यासाठी आणि तो छान तळून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. इथे अशा पद्धतीने मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपला कांदा तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा त्यातलं तेल सगळं काढून घ्यायचं निथळवून आणि साईडला काढून ठेवूया. आणि आता त्याच तेलामध्ये, तेल भरपूर होतं त्याच्यामुळे पुन्हा जास्त टाकलेलं नाही आहे तेल मी, त्याच तेलामध्ये लसूण टाकलेलं आहे ठेचून माझी आलं लसूण पेस्ट संपली होती, त्याच्यामुळे मग लसूण टाकला फक्त ठेचून. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकायचे आहे. छान तेलामध्ये तडतडू द्यायची. त्याच्यानंतर एक मोठ्या साईजचाच कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण तेलावर छान फ्राय करून घ्यायचा. छान त्याचा म्हणजे सॉफ्ट व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण फ्राय करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता हलकासा गुलाबी रंग आलेला आहे, त्याच्यानंतर सॉफ्टही झालेला आहे. या टप्प्याला आता मी टाकलेला आहे एक उकडलेला मोठ्या साईजचा बटाटा. त्याचेही जसे आपण पनीरचे क्यूब्स केले ना तशा पद्धतीचेच मोठे मोठे पीसेस करून फ्राय करून घ्यायचे आहेत तेलावर. तोपर्यंत दोन्ही कांदा आणि बटाटा छान फ्राय होतात ना, मस्त कांदा तुम्ही पाहू शकता गोल्डन कलर येईपर्यंत परतवून होतो. त्याच्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे, तेही एक मोठ्या टोमॅटोची प्युरी करून टाकलेली आहे मिक्सरमधून. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकलेली आहे त्याच्यामध्येच छान, तीही थोडीशी परतवून झाली. तोपर्यंत इथे मी एका बीटाचा ज्यूस म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतला आहे, 2 ते 3 चमचेच छोटे छोटे, जो आता चमचा दाखवते ना तोच चमच्याने 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, थोडंसं हेल्दी व्हर्जन होईल त्यासाठी. आणि माझ्याकडे बीटही होता शिल्लक, बरेच दिवस झाला तो नरम होत चालला होता फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं आता वापरून टाकूया. याच्याने एक तर कलरही सुंदर येतो आणि आपली टेस्टही खूप भारी लागते याचे, आणि थोडंसं हेल्दीही आहे. छान तेही तेलावर मस्त परतवून घ्यायचं आहे. त्यातलं जे काही पाण्याचा अंश असेल तो आपण थोडासा सुकत जाईल, म्हणजे असं छान असं सुक्कं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर जे मॅरिनेट केलेलं पनीर आहे ते टाकायचं आहे. इथे पनीरमध्ये तुम्ही सिमला मिरची, कांदा वगैरे तेही पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरीही काही प्रॉब्लेम नाही, आणि पाहिजे असेल तर टाकूही शकता. आता पनीर टाकल्यानंतर हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करूया आणि आपण पुन्हा एकदा फक्त 5 मिनटं आपण शिजू द्यायचं आहे पनीर तेलावर. आपण मी झाकण वगैरे काहीच ठेवणार नाही, अशाच ह्याच्यामध्ये आपण थोडंसं शिजवायचं आहे. पनीर शिजायला जास्त टाईम लागत नाही, त्यामुळे एक त्या 4 ते 5 मिनटं आपण त्याला शिजू देऊया अशाच ह्याच्यामध्ये. इथे 4 ते 5 मिनटं झालेलं आहे, मस्त पुन्हा एकदा मिक्स केलेलं आहे आणि पुन्हा आपण व्यवस्थित सेट करून ठेवलेलं आहे पनीर. व्यवस्थित पनीरची जी ग्रेव्ही आहे त्याच्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता मस्त लेअरिंग करायचं आपण. त्याच्यानंतर पुदिन्याची पाने टाकलेली आहेत 4 ते 5. त्याच्यानंतर जो तळलेला कांदा आहे तो थोडासा टाकलेला आहे. मस्त याला आपण पनीर दम बिर्याणी म्हणू शकता, तर कारण का आपण नंतर त्याला थोडासा दम देणार आहोत. आणि त्याच्यानंतर मस्त आपला हा जिरा जो राईस बनवला होता ना बासमती राईस, तो टाकायचा आहे. मस्त तुम्ही इथे पाहू शकता छान मोकळा मोकळा झालेला आहे, शीतन शीत मोकळा असा, तोही थोडासा सेट करायचा आपण. आता पुन्हा एकदा बारीक चिरलेल्या कोथिंबीरची लेअर टाकायची आहे. त्याच्यानंतर पुदिन्याची पाने त्यानंतर आपण जो तळलेला कांदा आहे तो टाकायचा आहे व्यवस्थित पसरवून. आणि एका साईडला मी थोडासा दुधामध्ये केसरही भिजत टाकलेला आहे, तोही आपण टाकणार आहोत आता. आता हे केसरवालं दूध आहे ते टाकायचं आहे, छान पसरवायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि वरतून थोडासा आपला गरम मसाला आपण स्प्रिंकल करतोय सगळीकडे. जवळपास अर्धा चमचा एवढा गरम मसाला आहे. झाकण ठेवायचं आहे आणि आता याला दम द्यायचा आहे, त्यामुळे साईडला करून ठेवलेला आहे. कढई साईडला घ्यायची, पॅन ठेवायचा आणि पॅनवर आपण ही कढई ठेवायची आहे आणि 10 ते 15 मिनटं मस्त आपण लो फ्लेमवर आपण मस्त असं दम द्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं झाली, त्याच्यानंतर मी अजून 10 मिनटं थोडंसं थंड व्हायला दिलं आणि आता इथे तुम्ही पाहू शकताय, एक तर खोलल्याबरोबर इतका सुगंध भारी आला ना, आणि त्याचबरोबर हा आता तुम्ही इथे कलर आणि त्याचं टेक्स्चर भारी दिसतंय की नाही, छान अशी बिर्याणी इथे तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटोचं आपलं दह्यातली कोशिंबीर बनवलेली आहे मस्त अशी. आणि फायनल लुक तुम्ही इथे पाहू शकताय, सुंदर दिसते ना, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. तुम्हीही नक्की ट्राय करा. कशी वाटली मग आजची ही रेसिपी? I hope आवडली असेल आजची ही पनीर दम बिर्याणी. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.